हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या संक्रांत आहे, संक्रांतीच्या पण आज शुभेच्छा. शुभ्रा, शुभ्रा आमची बघा कशी चटाटून गेली आहे. शुभ्राला आंघोळ घालायची, 10 वाजल्यात, पण अगोदर स्वयंपाकाचं नियोजन चाललंय. होय शुभ्रा, स्वयंपाक. आणि आमची शुभ्रा खूप बोलाय शिकली, सगळं बोलती. आणि आजीच इकडं काय चाललंय? बाकी सगळं दिलं टाकून.
मग ह्याला काय करायचं गोंडा?
हो का? थांबा की. ही काय असेल बरं आहे?
हुरडा.
हुरडा. शुभ्रा, तू म्हण ग हुरडा. हुरडा, कुरडा म्हणती, हुरडा म्हणत नाही. तर काय करायचंय आय आज? काय आहे? सांगा की वाईस, बोला की.
काय काय खेंगटाला लागतं ही सारं.
खेंगाट म्हणजे सगळ्या भाज्या टाकून बनवणार खेंगाट, बरोबर का?
खेंगाट असतं.
आपल्याला जी जी आवडतात ती भाज्या टाकून बनवतात कोणी कोणी, काय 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 काय. तर चला, मी पण तुम्ही तयारी कशी केली ती पण दाखवते. बोर एक चिरलं होतं पण किडकस निघलं, त्याच्यामुळे हो काही दुसरं बोर चिरायला घेतले. चिरून बी टाकल्यावरती कोण कोण छोटी छोटी बोरं अख्खीच टाकतात. भाज्या तुम्हाला तर आमच्यात कसं खेंगाट असतं ते सांगते, तुमच्यात कसं असतं ते तुम्ही सांगा कमेंट करून. तिकडं कांदा आणि टोमॅटो भाजायला टाकले, थोडंसं वाटण करायचे, ग्रेव्ही थोडीशी, म्हणजे आईच्या पद्धतीने मी करते. हो का? वांग, घेवड्याची शेंग, अजून वाटाणा, ही बोर चिरले आहे एक, अजून एक घेतलं, अजून काय राहिलं? गाजर राहिलं, गाजर. हो का, गाजर. आणि ही बोर चिरायचे. ही एवढ्या भाज्या, इकडं कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आणि हुरडा ह्याचा. तुम्ही म्हणता हो का, ज्वारीचं वरचं असतं ना, ह्याचं भाजलंय ह्याला आणि ह्याचा हुरडा केलाय छान असा. परत ही बोर चिरून मला हे टाकायचंय. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. इकडं हरभरा शिजवून घेतले ते. काल आम्ही बाजारला गेलतो, पण जी हरभऱ्याचं ढाळ असतं ना तिथं आणायचं विसरलं. मग विसरल्यावर आईंनी हरभरे भिजायला टाकायला सांगितलं होतं. देऊ का अजून बोर बाळा? शुभ्राला बोर खायला देते. हुरडा म्हण ग, हुरडा म्हण की, हुरडा. चाललंय तिचं बोर खायचं. इकडं तोपर्यंत का वाटणाची तयारी. छान असं अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मस्त असं छानपैकी स्मूथली थोडीशी ग्रेव्ही करायची. आणि इकडं हो का काय केलंय मी, भाकरी झाल्या ते गुरांना खायला टाकायचे हो का. तीळ लावून भाकरी. आणि तुम्ही म्हणता ही जळले काय की इतकं काळं दिसतंय, तर भाकरीला पांढरं तीळ लावून भाकरी करतात बाजरीच्या. पण सध्या तुम्हाला माहिती आहे, गडबडीत गडबडीत सापडत नाही. अख्खं डबं न डबं मी तापसलं, पण मला कुठेच पांढरं तीळ घवलं नाही. आणि घरात हायत नाही तर असं नाही, पण कुठे ठेवलं ती लक्षात नाही. आई म्हणले असू दे, उरकायचंय, कारण की आम्हाला परत न करायचंय चिवडा, शेंगदाण्याचे लाडू, काय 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 बनवायचे, त्यासाठी मग पटपट आवरायचं. तर तिळाचा मान असतो, काळे तीळ काय आणि पांढरे तीळ काय, होय.
तीळ लावून छान अशा भाकरी केल्या. ह्याच्यात पण अजून तीळ टाकायचे. हरभरा शिजवून घेतलाय मी, ती टाकायचा. चला तर झाला. आईंनी हो का हुरडा आणला नीट करून चोळून दिलता एवढा. कसा वाटतोय हुरडा?
गाजर, बोर, वांग.
टाकलं की. टाकलं टाकलं. बघितलं का शुभ्रा? इथनंच खरकट टाकते तो का खिडकीतनं. आहे का हातातलं बोर किंवा काय असेल ते. तर असू द्या, घेते स्वयंपाक करून. तुम्हाला नंतरचा व्हिडिओ अजून येईल मस्तपैकी. ह्याला पण जॉईन येईल. अजून गुरांना खायला टाकायचं. आता ही सगळी भाजी शिजत घालायची, मग गुरांना खायला टाकायचं, मग महागारी येऊन छान असं खेंगाट बनवायचं. मस्त बाजरीच्या तीळ लावून भाकरी आणि खेंगाट आज ही बनवतात भोगी दिवशी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळेजण बनवतात. तुम्ही कशा पद्धतीचं खेंगाट बनवता हे पण सांगा. आणि ही आम्ही मोकळी भाजी करणार. मोकळी म्हणजे सुकी. कोण कोण पातळ पण बनवतात तसली भाजी आणून, सक्रातीची भाजी आणून पातळ पण बनवतात. वेगवेगळ्या प्रकारचे खेंगाट असतात. तुम्ही कसं बनवता मला ही कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना. चला टाकलं शिजाय. तुम्हाला म्हणलं अजून एकदा हो का. तीळ शेंगदाणे परत नाही ॲड केले. व्हिडिओ संपल्यानंतर मग परत व्हिडिओ काढला. अजून ही हरभरं हो का, हरभरे. चला तर किती भाज्या झाल्या, सगळ्या भाज्या मिक्स केल्या. वांग, गाजर, वाटाणा, घेवडा, बोर, शेंगदाणा, तीळ, अजून हुरडा. हुरडा पण टाकला. तुमचं व्हिडिओ ठेवल्यानंतर हुरडा, शेंगदाणे, वाटाणा, सॉरी हरभरा आणि अजून तीळ टाकलं. एवढं सगळं टाकलं. आता ही छान शिजणार. शिजोस्तोवर आपली दुसरी कामं, भांडी, गुरांना खायला टाकायचं. मग मस्त अशी फोडणी, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मस्त ग्रेव्ही करायची, ती टाकायची, मसाला टाकायचा, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि छान असं परतायचं. झालं आपली मस्त अशी भोगीची भाजी खेंगाट. तर बाय. चला आवरलं सगळं काम छान असं. कपडे धुवायचे राहिलेत अजून, पण अगोदर म्हणलं तुम्हाला खेंगाट केलेलं दाखवा छोट्याशा व्हिडिओ छान असं करून. जेवण वगैरे झालं, डब्यात भरून ठेवले काढून. आमच्या इकडं असं मस्तपैकी थोडंसं सरबरीत खेंगट करतात. तुमच्या इकडं कसं करतात तुम्हाला तर मगाच्या व्हिडिओ सांगितले, कमेंट करून सांगा. काम आपलं सगळं आवरले, कपडे धुवून घेते आता. कपडे धुवून झाली म्हणजे दुसऱ्या कामाला हात घालायला मस्तपैकी एक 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 काम आवरून घ्यायचं, द्यायचं एका ताईसाहेबांना उद्याच. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.
चला, शुभ्राचं काय चाललंय? शुभ्राला छान आंघोळ घातली, नवीन ड्रेस घातला. होय शुभ्रा, इकडं बघ. जेवण केलं? पाणी सांडलं इथं तिच्याकडून, झाडून घेती. बाळा, पाणी सांडल्यावर पुसून घ्यायचं असतं. हम्म? नवीन कपडे घातली का तू? आंघोळ केली छान, नवीन कपडे घातली घातली. हम्म? इकडं बघ ग. हुरडा म्हण ग. हुरडा, हुरडा म्हणायला शिकली आहे. हुरडा म्हण ग. बाय बाय कर. <laughs> हसत या, हसती तू. दाखव बघू कशी दिसती मोबाईल मध्ये हसताना. हस ग. हसून धावती, हसून धावती सगळ्यांना. झाडून दाखवते. हो का बघा कशी आमची शुभ्रा झाडती. आधी तर ती छोटी होती ना, तिला झाडायला येत नव्हतं. इथं असं झाडू घ्यायची इथं आणि मग झाडायची. काय आलं? बुब्या बुब्या कुकू. हाड म्हण, हाड म्हण ग, हाड हाड म्हण त्यांना. आमच्या घरी येता का म्हणाव. कोंबड्या आहेत आमच्या दोन. हाड म्हण. दोन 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 कोंबड्या आहेत दोन. <laughs> हाड म्हणती, हाड. हा चला तर असू द्या. कसा वाटला व्हिडिओ सगळेजण सांगा कमेंट करून. व्हिडिओ बंद केलता मी मगाशीच, पण परत म्हणलं शुभ्राला चकाचक आंघोळ घातली, शुभ्राला दाखवाय नको का आमचं आवरलं सगळं म्हणून. हाय शुभ्रा, आवरलं का तुझं? छान अशी नवीन कपडे घातली. उद्या आज 2 दिवस सण आहे, सणासुदीचे छान नवीन नवीन कपडे. मी पण छान अशी नवीन कोरी साडी घातली मस्तपैकी. तिकडं कुठं चालली ती झाडू घेऊन? हम्म? झाडू, हुरडा हुरडा. हा खेंगाट खेंगाट म्हण ग. कुत्र्याला आणि मांजराला भीती. लांब असलं की हाड म्हणती, दगड हाणती आणि जवळ आलं की भिवून रडून येते घरी. बाई खेंगाट म्हण ग. हा खेंगाट. भाकरी खाल्ली का? काका नाही, खाल्ली का? हा खेंगाट भाकरी खाल्ली का? अजून पूर्ण वाक्य नाही बोलताय, शब्द शब्द बोलती. सगळं बोलली. शुभ्राच्या प्रश्नाचं उत्तर द्या. हे तू बोलती ना? पाणी झाडून काढती वय. छान असं पाणी झाडून काढती ती. सांडलंय तिच्याकडून हो का ग्लासातलं पेता पेताच. तर बाय बाय सगळ्यांना, उशीर होतो या.
मिरच्या होती तो म्हणत.
बर बर, मिरच्या वाळाय घालून लसूण सोलतेत आहे तोपर्यंत. लसणाची चटणी बनवायची आपल्याला घरी छानपैकी.